आपल्याला एक धडा आहे, त्याचं नाव आहे भांड्यांच्या दुनियेत. आता या भांड्यांच्या दुनियेमध्ये जुन्या काळातील जी काही भांडी आहेत त्या भांड्यांविषयी आपल्याला सगळ्यांना माहिती होती. आता यामध्ये एक उल्लेख आला की पत्रावळी, आणि त्यावेळेला आपल्या लक्षात आलं की पत्रावळी म्हणजे काय आणि ती कशी असते. आपल्याला सर्वांना माहिती होतं की पत्रावळी ही कागदाची आहे, त्याला प्लास्टिक कव्हर असतं, पण प्रत्यक्षात पत्रावळी म्हणजे हा प्रकार असतो, याला पत्रावळी म्हणतात. मग ती कशाची करायची, तर हे जे काही पळसाची पानं आहेत या पळसाच्या पानांना कापून ते छोटे छोटे तुकडे करायचे, ते जॉईन करायचे आणि ते काय करायचे, एकमेकांना पानं जोडायची आणि ती पत्रावळी आपली जेवणासाठी तयार होते. त्याच्यावर जुन्या काळात लोक जेवत होते. बघा, निसर्गाला जवळ जवळीक साधण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. आजच्या ज्या आपण प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या वापरतो, use and throw असं त्याला म्हणतात, की फेकल्या की त्या निसर्गात आपण टाकून दिल्या की त्याच्यापासून आपल्याला अनेक दुष्परिणाम भोगावे लागतात. पण या पत्रावळीचं तसं नाही. त्या आपण अन्न खाणार, त्याच्यानंतर त्या पत्रावळ्या ज्या वेळेला एखाद्या भांड्यात किंवा एखाद्या बाटलीत किंवा एखाद्या झाडाच्या बुंध्याला टाकल्या तर त्याच्यावर जर पाणी पडलं तर काय होतं, त्या खत म्हणून तयार होतात, कारण ही पानं आहेत.
पळसाच्या झाडाची पानं आहेत आणि या पानांपासून या पत्रावळ्या तयार केल्या जातात. आणि प्रत्यक्षात पत्रावळी म्हणजे हेच आहे जे आपण आत्ता आपल्या हातात ठेवलेलं आहे. निसर्गाच्या जवळ जाण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. की जे काही आपण प्लास्टिकच्या ताटात खातो, स्टीलच्या ताटात खातो, त्याही पेक्षा झाडाच्या पानांमध्ये. आता ह्या पत्रावळ्यांबरोबर द्रोण पण असतं. याच पानांचं द्रोण तयार केलं जातं आणि त्याच्यात आमटी किंवा द्रव पदार्थ त्यात घातला जातो. विशेषतः जुन्या काळामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा एखाद्या महाप्रसादाच्या वेळेला या पत्रावळ्या तुम्हाला वापरात येत होत्या. आता ह्या स्वस्त पण असतात आणि अगदी चांगल्या पद्धतीनं आपल्याला जेवणासाठी उपयोगी पडतात. कधीतरी आपण काय करतो, जेवलो पण असेल, बरेच जण तुम्ही जेवला पण असेल या पत्रावळ्यांमध्ये, आणि त्याचा उपयोग आता सर्रास केला जातो. समजलं पत्रावळी म्हणजे काय, कळलं? आता उद्या आपण या पत्रावळीत जेवायचं. उद्या काय करायचंय, आपण या पत्रावळीमध्ये जेवायचं आहे. आणि जेवणाचा मेनू सगळ्यांना माहिती आहे आणि तो आलाच पाहिजे, होय की नाही? जेवणाचा मेनू भरपूर सांगितलाय तुम्हाला, जसं जेवढं मम्मीला करायला जमेल तसं ते काय करायचं आहे, तुम्ही तो आणायचा आहे. आपण याच ठिकाणी येऊया आणि इथं बसून अंगणात छान पंगत करूया आणि या पत्रावळीवर जेवूया. चालेल ना? करूया ना हा बेत? चला, हेडबाईंना एकदा thank you म्हणा.
तुम्ही स्वतः ह्या सगळ्या पत्रावळ्या तयार केलेल्या आहात, त्यामुळे तुमचं सुद्धा अभिनंदन. आणि स्वतः केलेल्या पत्रावळीचा किंवा स्वतः केलेल्या एखाद्या गोष्टी आपण ज्या वेळेला वापरात घेतो त्याचा आनंद एक खूप वेगळा आनंद असतो. उद्या तुम्हाला त्याचा आनंद ह्याच्यावर जेवताना तुम्हाला खूप समाधानानं तुम्ही जेवाल. आले लक्षात? छान छान आहे. सातवीच्या या उपक्रमाबद्दल सातवीच्या वर्ग शिक्षिका अस्मिता टीचर आणि सर्व विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक. मोठी शाबासकी.